नमस्कार मित्रांनो, आलोय बघा जतच्या यल्लमाईला. पहिल्यांदा इथं दर्शन घेऊन पुढं निघायचंच आहे आम्ही. आणि म्हणजे दरवाजाला कुलूप असल्यामुळं इथंच वटी भरली बघा. मग अगरबत्ती लावाय बाहेर आणि कसं बघा देवीचं दर्शन घेतलंय बघा, देवी दाखवा. कधी आलेलो बघा, मामा असताना, मामा असताना आलेलो, लग्न झाल्यावर नवरा नवरीला जोडीने आणते ते त्यावेळेस. आज मुलगी 4 वर्षे झाली त्याच्यावर आता आली बघा. मध्ये अजून येऊन गेलो असेल पण एवढं लक्षात नाही, पण आता आलोय बघा. आलोय म्हणल्यावर आता म्हणलं दर्शन घ्यावं आणि आता पुढं जायचं आहे अजून परशुरामाची पण पाया पडायचा आहे. चला पुढं मग पाया पडायला लागली बा, वाकून पडायचं पाया. हां, चांगली बुद्धी दी म्हणावं देवाला. हां, तुम्ही पडलं का?
नाही, आता पडतो की मी पण.
पडा मग. बघा हे असं देवळ आहे, बाहेरचा परिसर ते चालू आहे, ह्यांची स्वच्छता करायची चालू मंदिराची. चला प्रदक्षिणा पण घालायची आहे.
घालायचे.
पैसे ठेवा की देवाला. कसं आहे पप्पाला कळेना पण मम्मी ठेवा वटीवर. चला तुला ना ग, तुला परत द्यायचं. चला प्रदक्षिणा घ्यायला लागलो या. चला पूर्ण प्रदक्षिणा आहे बघा. हे असे कसे वडाचं कसं मोठं झाड ते हाय. ए ताय दमान ये, पडशील हा इथनं पायऱ्यावरनं. दमान उतर दमान. कसं आहे, कुठं जाईल तिथं खड्या उड्या मारायला आणि ते चालाय. भारी वाटतंय तिला पण. कसलं भारी बघा. हो योगा इथं अगरबत्त्या ठेवायच्या इथे.
काडी पिठी घे, अगरबत्ती पेटवायची असते ते.
बघा यल्लमा देवी जत असं हे मंदिर आहे बघा.
आणि हे परशुराम आहे म्हणून.
परशुराम देवळात जायचं की आपल्याला. बघा तिकडं ताय आहे, त्या ताय पण आम्ही सगळीच चौघं आलोय. बघा हे परशुरामचं मंदिर.
अरे बाहेर थांब पाया पडू.
बघा हे परशुरामचं मंदिर. किती वडाला असं दोर गुंडाळली तर मग किती बायका आली असतील बघा. ह्याच्यावरूनच आपल्याला कळतंय. भलं मोठं झाड आहे बघा हे, काय बारीक आहे का? अशी 3-4 झाडं आहे ती बघा. तिकडं एक आहे, हाय एक, आणि तिकडं पाठीमागं एक आहे बघा. असं 3 वडा इथं. किती भारी आहे बघा.
ठेव खाली, खाली
सगळ्या पारंब्या ती लोंबते ते.
हा, पाया पड.
पाया पडा आणि चला पटकीन.
हा, ये बाहेर.
ये बाहेर ये.
या चला, ताईन भाऊची गेली पुढे. चला, आपणच माग राहिलोय. चल चल चल.
मागे राहतो.
चला की मग सोबत.
वेडा मारायचा देवाला. लगेच.
हा बा, हे देव.
बरं, देतो.
चला घ्यावं तुम्ही कुठं घरी जाईल तसलं तसलं जाईल तुमच्या दोघांचं. चल.
ताई कशी करते अगं.
घातली प्रदक्षिणा. झालंय बघा दर्शन. चाललोय आम्ही आता आमच्या गाडीकडे. नाही हो बाई, होय वा. <laughs> थांबा गे, तुम्हाला सोडून चालावाय. कसं कट्टा नाही बांधला अजून बहुतेक. बांधायचं त्यांचं नियोजन आहे काय की ही सळया ही पडले त्या त्यावेळेस. मला तर ताई बोलवायला लागली, मी चालली आहे. ताई तिथं देवळातच यायला लागले त्या त्या पण त्यांचं पण व्हिडिओ शूटिंग चालू आहे तिथं, त्यामुळे ते थांबले ते. झाली अव येडा कसा असेल व?
येडा आपुट देवाला असतो.
देवाला, देवळाला.
देवाला म्हणजे देवळ पूर्ण.
असं कंपाऊंड बिंपाऊंड चांगलं केलंय हा. एवढी सोय नव्हती आहे ना पहिली व? आता जरा नवीन नवीनच व्हायला लागली. आणि ही बांधकाम कशाचं आहे पुढचं व? खोल्या कशाच्या?
पुजाऱ्यांसाठी ही असते ते.
ती दोन आली बघ. मला रुपये काय वडापाव रुपये देते काय? चॉकलेट येते म्हणा, चॉकलेट खा म्हणा. तिकडं काय आहे? जे वटीत सामान घेतलेलं त्याचे पैसे द्यायला लागले ते. आणि हवा इकडं बघा, अशी गर्दी नाही बरं का मित्रांनो आज. ह्या म्हणजे मी आलती त्यावेळेस लय गर्दी होती, आता काही गर्दी नाही. आणि ती तिथं एक म्हणजे वटी सामान विकणार बसले ते. ते म्हणले की गर्दी कधी राहते, मंगळवार, शुक्रवार, अमावस्या अशा टायमिंगला गर्दी राहते. आज काय गर्दी नाही बघा भेटली. दर्शन पण व्यवस्थित झालं. ऐ होय आई ताई पैसे पैसेच करते. काय घ्यायचं पैसे? काय घ्यायचं? कुरकुरे.